ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज रेल्वे जंक्शनमध्ये घुसले ईपीएफ पेन्शनर संघाचे कर्मचारी. मोदी सरकारच्या पेन्शनर विरोधी धोरणाबाबत पेन्शनधारक आक्रमक. मिरज रेल्वे जंक्शनमध्ये ईपीएफ पेन्शनर संघाकडून जोरदार निदर्शने करण्यात आली. मोदी सरकारच्या पेन्शनर विरोधी धोरणाबाबत पेन्शनधारक आक्रमक झाले.
पेन्शनधारकांना किमान पेन्शन नऊ हजार रुपये, पेन्शनला महागाई भत्ता, प्रवासात सवलत, स्वस्त राशन, संपूर्ण मोफत आरोग्य सुरक्षा, ई सहाशे नऊ चा केंद्र सरकारचा दोन हजार चौदाचा ठराव रद्द करणे, पेन्शन हिशोबाची प्रोटा पद्धत बदलणे, पेन्शन हिशोबासाठी सात महिन्याच्या वेतनाच्या सरासरीची पद्धत रद्द करणे, अकरा तीन कलम पुन्हा लागू करणे, अकरा चार कलम रद्द करून पूर्व वेतनावर पेन्शन घेण्याचा मार्ग खुला करणे, पेन्शन फंडाचे खाजगीकरण थांबवणे, खाजगीकरण केलेल्या निधीला सरकारची पूर्ण हमी देणे, पेन्शन योजनेवर श्वेतपत्रिका जारी करणे, पेन्शन कार्यालयात पुरेसे कर्मचारी नेमणे इत्यादी मागण्यांसाठी ईपीएफ पेन्शनधारकांनी आज मिरज रेल्वे जंक्शनमध्ये रेल्वे रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार यासाठी प्रशासनाकडून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रेल रोको करण्यात निघालेल्या आंदोलकांना पोलिसांनी अडवले. पेन्शनधारकांची लक्षणीय संख्या लक्षात घेऊन फक्त पंचवीस पेन्शनधारकांना रेल्वे जंक्शनमध्ये प्रवेश देण्यात आला. रेल रोको आंदोलन करण्यास प्रशासनाने मनाई केली. यावेळी पेन्शनधारकांनी देशातील मोदी सरकारच्या पेन्शनर विरोधी धोरणात्मक आपला निषेध व्यक्त करताना जोरदार घोषणाबाजी केली. ईपीएफ पेन्शनर संघाकडून आज मिरज रेल्वे जंक्शनमध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पश्चिम महाराष्ट्रातील पेन्शनरधारकांनी सहभाग घेतला होता. तर या पेन्शनरधारकांच्या निदर्शनाची सुरुवात मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानासमोरून करण्यात आली.
कडेपूर सर्व श्रमिक संघाचा राज्य कार्यकारिणी सदस्य. आज या ठिकाणी रेल रोको करण्याचा निर्धार सगळ्यांनी घेतला आहे. सर्व श्रमिक एपीएस पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या वयोवृद्ध या लोकांच्याकडे बघून मोदी सरकारने करायला पाहिजे होतं. गेली पन्नास वर्षे झाले या लढ्याला चालू असून सगळ्या बाबतीत दुर्लक्ष झालेलं आहे. त्या संसदेमध्ये किंवा विधानसभेत, राज्यसभेत एकदा आमदार खासदार झाला की त्याला पेन्शन लगेच लागू. त्यांचं अजिबात कुठल्याही प्रकारे योगदान नाही. ते देशाचे सेवक असले तरी त्यांचं पेन्शनच्या बाबतीत सर्व पक्षीय मिळून एकत्रित बसून स्वतः कसं वाटून घ्यायचं एवढ्या बाबतीतच संसदेत आणि विधान भवनामध्ये चालू असतो कार्यक्रम. आज ह्या देशामध्ये सगळ्या स्तरातील पेन्शनर कमी असलेल्या पेन्शनर धारकांनी यापुढं सगळ्यात मोठा आवाज भाजप विरोधात आवाज करणार आहे.
गोपाळ पाटील सर्व श्रमिक संघटना गेली बारा वर्षे आपण प्रयत्न करतो, हे मोदी सरकार आपल्याला पेन्शन वाढ करत नाही. आमच्या हक्काची असताना सुद्धा एवढा फंड आहे की व्याज सुद्धा आम्हाला पंचवीस पैसे वाटतात. तर आमच्या मागण्या अशा आहेत की नऊ हजार महागाई भत्ता त्याच्यानंतर रेशन कार्ड सवलत, त्याच्यानंतर स- रे- रेल्वे प्रवासाची सवलत, त्याच्यानंतर वैद्यकीय मदत, खाजगीकरण चालू आहे आमच्या फंडाचं, ते सुद्धा तहकूब केलं पाहिजे आणि जो प्रोराटा केला आहे ते सुद्धा कॅन्सल व्हावा. ही सहाशे नऊ जो कायदा केला म्हणजे प्रोराटा पद्धतीने जे आम्हाला पेन्शन देतात दोन टप्प्यात, ती बंद केली पाहिजे. अशा दृष्टिकोनातून आम्ही आज देश पातळीवर सगळीकडे एकाच दिवशी काही ठिकाणी रे, रे, रेल रोको करतोय, काही ठिकाणी रस्ता रोको करतो आपण. अशा पद्धतीने आपण चालू आहे. आज सुद्धा आम्ही सातारा, सांगली, कोल्हापूर तीन जिल्ह्यातले लोक आम्ही गोळा केले. यामध्ये एकशे शहाऐंशी संस्था लोक आहेत. S T, M S E B, साखर कारखाना, गिरणी कामगार, जिल्हा बँका, औद्योगिक बँका, नागरी बँका, अर्बन बँका, लहान मोठे उद्योगधंदे असे जवळजवळ देश पातळीवर पंच्याहत्तर लोक आहेत. आणि त्याप्रमाणे आम्ही देश पातळीवर आज या ठिकाणी त्यांच्या आमच्या अखिल भारतीय समन्वय समितीच्या आदेशाप्रमाणे आज आम्ही इथं मोर्चा काढत आहोत आणि त्याला सरकारने शेवट झालं. आणि आमचं असं ठरलंय, जे इलेक्शनच्या अगोदर आमची पेन्शन जर वाढ नाही झाली तर आम्ही भाजप सरकारला मतदान करणार नाही, असं आमच्या देश पातळीवर संघटनेवर ठरलेलं आहे. तर त्या पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहेत आणि हे असं हे केल्याशिवाय आम्हाला सरकार हे काम करते, त्या पद्धतीने आपण काम करतोय.
प्लेटफॉर्म क्रमांक
धन्यवाद.
MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.